Kirit Somaiya माहिती आहे की तुम्हाला? हा, हातोला घेऊन फिरताय बघा ती. तुम्हाला थकल्या पैत्याचा हितोब द्यावा लागेल, पण तुम्ही दल भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला तर कुठलाही हितोब मी तुम्हाला विचारणार नाही. आणि त्याच्या भिन्न भिन्न ते अशोकराव चव्हाण कुठे गेलं? भाजपमध्ये. मग किरीट सोमय्यानं त्यांचा हितोब विचारायचं बंद केलं. तुम्हाला माहिती आहे का, त्याला आपण कोंबड्या पाळलेल्या असल्यावर झापाखाली घेतो बघा, त्याला काय करते ती 4-5 जण चौकडून असे हाकीत हाकीत आणते ती. मग ही किरीट सोमय्या हाकत आहे, ती मोहित कंबोज हाकीत आहे, नारायण राणेची दोन पोरं आहेतीच पुन्हा वा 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 करायला ठेवलेली, हाकी ती हाकीत हाकीत आणलंय की देवेंद्र भाऊ लगेच त्याच्यावर झाप टाकते, सापडला अशोक चव्हाण. हाय का नाही रगत अशी?